नांदगाव शहरातील अनेक बँका आहेत. यामध्ये छोट्या मोठ्या चोरी होत असतात. असाच एक प्रकार शहरातील लक्ष्मीनगर भागातील क्रेडिट ॲक्सेस बँक या खात्यातील शाखाधिकारी बँक भरण्याकरता घेऊन गेलेले रक्कम भरणा न करता फरार झाल्याने नांदगाव पोलीस ठाण्यात बँकेतील कर्मचारी प्रवीण खंदार यांनी उमेश नारायण देशमुख यांच्या विरोधात फिर्याद दाखल केल्यानंतर गुन्हा रजिस्टर नंबर 150/2024, 409, 420 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, मालेगाव अप्पर अधीक्षक अनिकेत भारती, मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरीसह सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील बडे, पोलीस उपनिरीक्षक मनोज वाघमारे, पोलीस हवालदार विनायक जगताप, भारत कांदळकर, गुन्हा शाखा अनिल शेरेकर, दत्तात्रय सोनवणे, दीपक मुंडे, धर्मराज अगलट यांनी धुळे, जळगाव या जिल्ह्यात आरोपींच्या तांत्रिक विश्लेषणद्वारे शोध घेत आरोपी उमेश नारायण देशमुख याच्या मुसक्या आवळल्या आहेत व तसेच रोख रक्कम 11,77,750 रुपये हस्तगत करण्यात आले आहे. नांदगाव पोलिसांनी अवघ्या 24 तासात या गुन्ह्याचा छडा लावल्याबद्दल नांदगाव शहरात पोलिसांवर आनंदाचा वर्षाव होत आहे. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना मनमाड उपविभागीय अधिकारी बाजीराव महाजन यांनी अधिक माहिती दिली.
संस्था असतात, पतसंस्था वगैरे असतात, तशीच इथं एक क्रेडिट एक्सेस ग्रामीण लिमिटेड नावाची एक बँक सारखीच आहे, म्हणजे पतसंस्था. त्याच्यामध्ये ब्रँच मॅनेजरने 11,77,750 रुपये एका बॅगेमध्ये कॅशियरला सांगितलं, रोजच्याप्रमाणे त्यांच्या कारवाई जी असेल तशी त्या बँकेत भरणा करून HDFC बँकेमध्ये. तर त्या बँकेचा कॅशियर बॅगेमध्ये तेवढे पैसे घेऊन 11,77,750 ते बँकेत भरणा न करता घेऊन गायब झाला, पळून गेला. त्याच्यानंतर त्यांनी थोडासा शोधाशोध केली, पण तो भेटला नाही. मग पोलीस स्टेशनला येऊन त्यांनी फिर्याद दिली. त्याच्यावरून पोलीस स्टेशनला 150/2024, 409, 420 प्रमाणे गुन्हा दाखल झाला. त्याच्यानंतर पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी, PSI Waghmare आणि त्यांचा जो स्टाफ आहे यांनी ताबडतोबीने वेळ अजिबात वाया न घालवता पथक तयार केलं आणि पथक नंतर ते त्याचं माग काढत धुळ्याला गेलं, परंतु तो आरोपी धुळ्याला नाही भेटला. त्याच्यानंतर पथक जळगावला गेलं, त्याच्यामध्ये तांत्रिक विश्लेषणची मदत घेण्यात आली आणि आरोपीला अवघ्या 12 तासामध्ये या टीमने जेरबंद केलेलं आहे. संपूर्ण 11,77,750 रुपये बॅगेसह रिकवर केलेले जे आपल्याला इथं बघायला मिळतात. सदरची कारवाई नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक Vikram Deshmane sir, additional SP Aniket Bharti sir आणि मनमाड SDPO Bajirao Mahajan यांच्या मार्गदर्शनामध्ये पूर्ण करण्यात आलेली आहे आणि आरोपी रंगेहात म्हणजे पकडलेला आहे, जेरबंद केलेला आहे. आता त्याला कोर्टापुढे हजर करण्यात येईल. अशा प्रकारे गुन्हा उघडकीस आलेला आहे.
लोकशास्त्र न्यूजसाठी नांदगाव प्रतिनिधी अनिल धामणे.